पीडित महिलांसाठी पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे तडीस नेणार पीडितांच्या संदर्भात वेगाने तपास होणार पीडितांना न्याय मिळण्यासाठी समन्वय पीडित महिलेला जलद मदत महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय माहिती सरकारने घेतलाय बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील घटनांचा तपास प्रभावीपणे राहावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी हा निर्णय घेतलाय पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यामध्ये नोंदले जातात त्यानंतर पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करीत राहते त्या संदर्भात दोष सिद्धीचा टक्का कमी राहिलेला आहे ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्धार माहिती सरकारने घेतला आहे माहिती सरकार पीडित महिलांच्या न्यायासाठी कटिबद्ध वृत्तसंकलन विभाग हिरकणी न्यूज चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा